नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता उद्या आहे शनिवार, उद्या आहे नारळी पौर्णिमा, म्हणजेच की उद्या आहे रक्षाबंधन. पौर्णिमा असल्यामुळे आपल्या घरामध्ये लहान मुलांना नजरबाधा होत असते, इडापिडा होत असते किंवा घरामध्ये आपल्या अखंड लक्ष्मी नांदावी, घराची प्रगती व्हावी म्हणून आपण पौर्णिमेला काही उपाय, काही सेवा करतच असतो. त्याचप्रमाणे मग आजचा एक आपल्या घरामध्ये करण्यासाठी उपाय आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपले घरातील लहान मुलं असतील, सतत हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात किंवा मग मोठे व्यक्ती असतील तर त्या व्यक्तीला पण सतत इडापिडा वगैरे झाली असेल काय ना काय, किंवा ती व्यक्ती खूप कष्ट करते पण पाहिजे तसं त्या व्यक्तीला कोणत्या कामामध्ये यश येत नसेल, तर त्यावेळेस मग नजरबाधा वगैरे झाली असेल तर या गोष्टी सगळ्यांसाठी घडत असतात. तर मग पौर्णिमेच्या दिवशी आपण काही सेवा उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. म्हणून मग आपल्याला पौर्णिमा असल्यामुळे आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदावी म्हणून आपण माता लक्ष्मीची पौर्णिमेच्या दिवशी तर सेवा करतच असतो, त्याचप्रमाणे काही उपाय पण आपण करत असतो. तर मग आपल्या घरामध्ये मुलांना म्हणा किंवा मोठ्या व्यक्तींना नजरबाधा असेल किंवा काही ना काही इडापिडा वगैरे असेल तर त्यावेळेस आपण कितीही काही सेवा केल्या, काही उपाय केले तर आपल्या घराची प्रगती होत नाही, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही. तर त्यासाठी आपल्याला घरातील प्रत्येक व्यक्तीवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. तर ती वस्तू कोणती टाकायची आहे तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. घरामध्ये लहान मुलं असतील, मोठी असतील, महिला असतील, पुरुष असतील, सगळ्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. कारण की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती असते, म्हणून मग आपण ज्या आपण काही सेवा उपाय करत असतो तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी आपण जे पण काही उपाय वगैरे करू, सेवा करू, त्यानंतरच मग नकारात्मक वातावरण निघून गेल्यानंतरच घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश होतो. जर घरात नकारात्मकता असेल, इडापिडा वगैरे असेल तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधी स्थिर राहत नाही. माता लक्ष्मी घरामध्ये तर येत असते पण स्थिर राहत नाही, मग ती घरातून निघून जाते लगेच. त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, आपलं घर स्वच्छ करायचं आहे. आणि माता लक्ष्मी जिथे स्वच्छता असेल तर त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असे म्हटले जाते. त्यामुळे मग घर, घराच्या बाहेरचं अंगण, सगळं घर स्वच्छ ठेवलं तरच मग घरामध्ये आपल्या अखंड लक्ष्मी नांदत असते आणि आपल्या घराची पण प्रगती होत असते. तर त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, घराची साफसफाई करायची आहे, घर स्वच्छ ठेवायचं आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला म्हणजेच की तुमच्याकडे जर मूर्ती असेल माता लक्ष्मीची तर माता लक्ष्मीला अभिषेक घालायचा आहे. आणि माता लक्ष्मीला लाल रंगाची फुलं सगळ्यात जास्त प्रिय आहेत, ती अर्पण करायची आहेत. असे नाही की आपण फक्त पौर्णिमा आहे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहावी म्हणूनच आपल्याला काही सेवा उपाय करायचे नाहीत किंवा तेवढ्याच दिवसासाठी म्हणून आपल्याला घर स्वच्छ ठेवायचं नाही, असे नाही. आपण दररोज पण घर जरी स्वच्छ ठेवलं तरी पण घरामध्ये आपल्या माता लक्ष्मी ही कायम टिकून राहत असते.
म्हणून घराची आपल्या साफसफाई झाल्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. घरामध्ये सगळीकडे गोमूत्र किंवा तुम्ही गंगाजल शिंपडू शकता, जे असेल तुमच्याकडे ते. आणि त्यानंतर घराच्या बाहेर पण साफसफाई करून घ्यायची आहे. दरवाजापुढे मग रांगोळी काढायची आहे छोटीशी का होईना. आणि मग तुळशी वृंदावन जिथे असेल तिथे पण आपल्याला स्वच्छता ठेवायची आहे, कारण तुळस जी आहे तर माता लक्ष्मीचं दुसरं रूप मानलं जातं. म्हणून मग तुळशी वृंदावन पण स्वच्छ ठेवायचं आहे. तिथे पण आपण छोटीशी रांगोळी काढायची आहे. उंबरट्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि घराचा जो मुख्य दरवाजा आहे तिथे आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाने आणि आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे पौर्णिमा असल्यामुळे, कारण की आंब्यांच्या पानांचं तोरण माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे आणि आंब्याच्या पानांच्या तोरणामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. म्हणून मग आंब्यांच्या पानांचं तोरण आवर्जून लावायचं आहे. आणि हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तुम्ही सकाळी केलात तरीही चालेल, पण शक्यतो आपल्याला संध्याकाळीच हा उपाय करायचा आहे. लहान मुलं असतील किंवा मोठी मुलं असतील, घरातील वयोवृद्ध असतील, जी असतील त्यांच्या सगळ्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपल्या घरामधील जी मुलं आहेत तर त्या दक्षिण दिशेला चेहरा येणार नाही असं मग त्या मुलांना एका आसनावरती बसवायचं आहे. आणि मग चिमूटभर आपल्याला मीठ घ्यायचं आहे, थोडीशी मोहरी घ्यायची आहे आणि लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि तुम्ही त्या मिरच्या मग 3 5 असे कितीही घेऊ शकता. आणि 3-5च घेतलात तर हरकत नाही, कारण परत जास्त मिरच्या घेतल्या तर मग ते काय होईल की परत इतर मुलांना करायचं असेल तर मग शिल्लक राहणार नाहीत, म्हणून मग 3 घेऊ शकता. आणि हा उपाय करत असताना प्रत्येक मुलांना वेगवेगळं करायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, नजर दोष दूर होते मुलांची, म्हणून मग आपल्याला त्या ज्या मिरच्या आहेत त्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि एक प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये मग आपल्याला काय करायचं आहे, 5 लवंग घ्यायचं आहे आणि एक जो कागद आहे तर त्या कागदामध्ये आपल्याला ते लवंग ठेवायचे आहेत, म्हणजेच की कागदावरती आपल्याला. नंतर काय करायचं आहे, 7 वेळा मुलांवरून आपल्याला उतरवायचं आहे. ह्या ज्या सगळ्या आपण वस्तू घेतल्या आहेत तर ह्या सगळ्या वस्तू मुलांवरून 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे, येणाऱ्या जाणाऱ्यांची इडापिडा दूर होऊ दे म्हणून ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत तर घराच्या बाहेर नेऊन जाळून टाकायच्या आहेत. किंवा मग तुम्ही घराबाहेर पण टाकू शकता, पण ह्या वस्तू टाकत असताना आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की ती घराबाहेर पडली असेल किंवा मग घराबाहेर पण तुम्ही जाळू शकता, पण या काय होईल की घराबाहेर फेकल्यानंतर एखाद्या व्यक्तीचा त्यावरती पाय पडला नाही पाहिजे, अशा ठिकाणी तुम्ही मग ह्या वस्तू टाकू शकता. आता हे झालं आपल्या घरातील मुलं असतील त्यावेळेस त्या मुलांसाठी हा उपाय करणं. आता जर तुमची मुलं बाहेरगावी राहत असतील तर मग त्यावेळेस मग काय करायचं आहे, चारही दिशेला तुम्ही चारही दिशेला उतरवून घ्यायचं आहे. म्हणजेच की आपल्या ज्या 4 दिशा आहेत तर त्या चारही दिशेला उतरवून घ्यायचं आहे आणि मग ह्या वस्तू जाळून टाकायच्या आहेत. असा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यामुळे काय होतं की मुलांची नजरबाधा, इडापिडा दूर होते. आणि नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, 2 लवंग घ्यायचे आहेत आणि मग त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, एखादं तुम्ही मग भांडं घेतलात किंवा मग एखादी प्लेट घेतलात तरीही चालेल. नंतर हा जो उपाय आहे तर हा उपाय संध्याकाळी तुम्ही 12पर्यंत करू शकता. थोडी पिवळी मोहरी घ्यायची आहे, 2 लवंग, 2 वेलची ह्या वस्तू आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि उपाय करायचा आहे किंवा एका प्लेटमध्ये घेतलात तरी हरकत नाही. घरामध्ये जेवढ्या व्यक्ती असतील त्या प्रत्येक व्यक्तीवरून उतरवायचं आहे आणि उतरवताना ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं पण म्हणू शकता. उतरवून झाल्यानंतर काय करायचं आहे, तो जो उतारा आहे तर जी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीसोबत न बोलता 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जिथे कुठे दक्षिण दिशा येईल त्या दक्षिण दिशेकडे मग ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू फेकायच्या आहेत. असे असताना काय होईल की त्या वस्तू आपण टाकून येत असताना मागे वळून बघितलं नाही पाहिजे. घरी आल्याबरोबर हातपाय धुवायचे आहेत, पण त्या वस्तू टाकत असताना एका गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे की त्यावरती कोणाचा पाय पडला नाही पाहिजे. अशा ठिकाणी या वस्तू आपल्याला टाकायच्या आहे. तर मग हा उपाय केल्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहते. घरामध्ये माता लक्ष्मीचं कायम टिकून राहील आणि आपल्या घरामध्ये प्रगती होते. घरातील नजरबाधा, इडापिडा दूर होते. म्हणून मग पौर्णिमेला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. कारण की ज्या महिलांना मासिक धर्म नसेल तर त्याच महिलांनी हा उपाय करायचा आहे. ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्यांनी मग पुढील महिन्यात जी पौर्णिमा येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा मग ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका.